मी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवते. मी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवते. माझ्या क्षमतांवर माझा ठाम विश्वास आहे. माझ्या क्षमतांवर माझा ठाम विश्वास आहे. मी माझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी सक्षम आहे. मी माझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी सक्षम आहे. माझ्या प्रयत्नांनी आणि मेहनतीने मी माझे ध्येय साध्य करते. माझ्या प्रयत्नांनी आणि मेहनतीने मी माझे ध्येय साध्य करते. मी माझ्या चुका स्वीकारते आणि त्यातून शिकते. मी माझ्या चुका स्वीकारते आणि त्यातून शिकते. मी नेहमी माझी प्रगती करण्याचा प्रयत्न करते. मी नेहमी माझी प्रगती करण्याचा प्रयत्न करते. माझे विचार, शब्द आणि कृती सकारात्मक आहेत. माझे विचार, शब्द आणि कृती सकारात्मक आहेत. माझ्यासमोर येणाऱ्या आव्हानांवर मात करण्याची ताकद माझ्यात आहे. माझ्यासमोर येणाऱ्या आव्हानांवर मात करण्याची ताकद माझ्यात आहे. माझ्या प्रवासात येणाऱ्या अपयशांमुळे मी अजून स्ट्राँग होते. माझ्या प्रवासात येणाऱ्या अपयशांमुळे मी अजून स्ट्राँग होते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस मला नवीन संधी देतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस मला नवीन संधी देतो. मी माझ्या जीवनात काहीही साध्य करू शकते. मी माझ्या जीवनात काहीही साध्य करू शकते. मी आत्मविश्वासाने प्रत्येक आव्हानांचा सामना करते. मी आत्मविश्वासाने प्रत्येक आव्हानांचा सामना करते. माझ्या प्रयत्नांना नेहमी यश मिळते. माझ्या प्रयत्नांना नेहमी यश मिळते. मी स्वतः माझ्या यशाचा शिल्पकार आहे. मी स्वतः माझ्या यशाचा शिल्पकार आहे. मी माझ्या ध्येयांसाठी आवश्यक असणारे बदल स्वीकारते. मी माझ्या ध्येयांसाठी आवश्यक असणारे बदल स्वीकारते.